सर्वांना नमस्कार. चला जाऊ संतांच्या गावा या सदराखाली आज आपण BLW news नेटवर्कमध्ये महात्मा बसवेश्वर यांचं एक वचन आणि त्या वचनाचं विश्लेषण पाहणार आहोत. खरं तर 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वर आणि त्यांच्या शरणांनी फार मोठी वैचारिक क्रांती केलेली आहे. त्यांचं एक वचन काय म्हणते पहा, किती सुंदर वचन. आणि 21व्या शतकाला प्रजाप्रभुत्व हा जो शब्द आहे भारतीय लोकशाहीमध्ये, त्या प्रजाप्रभुत्वाला खरं तर साजेसं नव्हे, प्रजाप्रभुत्वाची खरी व्याख्या सांगण्याचं काम संतांनी केलेलं आहे. ते असं म्हणतात, भाताचे एक शीत पाहता कावळा, भाताचे एक शीत पाहता कावळा, हाक न मारिका आपल्या परिवारास, न जमविका आपल्या कुल बांधवास, शिवभक्त होऊनी भक्ती पक्षविहीन असल्यास, तो कावळ्या कोंबडीहून हीन कूडल संगम देवा. याचा अगदी थोडक्यात मतितार्थ असा आहे की जर कावळा असेल, कोंबडी असेल, हे जर सामूहिकरित्या या पृथ्वीतलावरच्या प्रत्येक घटकाचा उपभोग घेत असतील तर आपण माणूस आहोत. आणि म्हणून माणसाने खरं तर या कावळ्यापेक्षा, कोंबड्यापेक्षा हीन जगू नये. मग काय करावं? सगळे मिळून आपण अत्यंत आनंदाने, समाधाने जगलं पाहिजे. माझं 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 म्हणून जी खऱ्या अर्थाने दुरीची भावना, द्वेषाची भावना, मत्सराची भावना, अहंकाराची भावना जी निर्माण केल्या जाते ती कुठेही निर्माण न करता, जर भाताचं शीत एक कावळा लवकर जातो आणि खातो असं होतं का? नाही, तर तो अनेक कावळ्यांना बोलवतो की या बाबा, अन्न मिळालेलं आहे, आपण सगळे मिळून खाऊया. एखादी कोंबडीसुद्धा एकटी फिरत नाही, तर ती आपल्या सगळ्या परिवाराला सांगते की या, चला आपण अन्न शोधूया आणि ते मला मिळाले, मी शोधलेलं आहे. तुम्हाला दुसरं कोणाला मिळालं तर तुम्ही शोधा. आपण सगळे मिळून अत्यंत आनंदाने हा प्रपंच करूया. अगदी महात्मा बसवेश्वर त्याच त्यांची उदाहरणं देऊन माणसाला जागं करतात की बाबा रे, जर तुम्ही मग एकटं एकटंच सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहात, जसं की आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये समाजवादाची व्याख्या सांगितली पहा, प्रजाप्रभुत्व आणि समाजवाद म्हणजे एकटंच बांबूच्या झाडासारखं उंच वाढणं म्हणजे श्रीमंत होणं आणि त्याच्या श्रीमंतीचा काहीच फायदा न होणं म्हणजे ही एकटीच ही झाली. परंतु समाजवाद म्हणजे काय? वडाचं झाड, म्हणजे ज्या झाडाखाली पक्षीही बसतात, प्राणीही बसतात, माणसंही बसतात, सगळ्यांसाठी तो निवारा असतो. असं माणसानं वडाचं झाड बनलं पाहिजे, ज्यांच्या सावलीखाली, ज्यांच्या छत्रसायेखाली असंख्य असंख्य लोक आनंदाने सुखाने राहतील. आणि म्हणून प्रजाप्रभुत्व ही लोकशाहीची संकल्पना दृढ करायची असेल तर महात्मा बसवेश्वराचं हे वचन मला वाटतं अत्यंत दिशादर्शक आहे.